तुमच्या स्वागतला मी आलो बघा.
अ, सर, कशा पद्धतीचा हा प्रतिसाद आहे जेव्हा होम टू होम आपण प्रचार करतोय आणि आत्ताच आम्ही ऐकलं की ही प्रचाराची सगळी फेरी जवळपास सगळी पूर्ण झाली, मतदारांना भेटणं पूर्ण झालेलं आहे.
नाही, आता सेकंड टाईम आमचा चालू होईल. फर्स्ट टाईम पूर्ण आता प्रभाग संपत आहे आणि बघताय आता दुपार तीन वाजले तरी लोक पुढं थांबलेले आहेत.
हं. हां.
त्यामुळे लोकांचा उत्साह, प्रेम, आशीर्वाद यांच्या चारही कॅन्डिडेट दिसतंय. प्रभाग पंधरा हे मागं देखील काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आता देखील लोकांचा उत्साह बघितला, यावेळेस देखील प्रभागमध्ये चारही काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी हे कॅन्डिडेट विजय होतील. लोकांचं प्रेम, आशीर्वाद. सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही फिरतोय आणि लोक जागे जागी फटाकडे, माळा, आरती, त्यांचं बघितल्यावर, उत्साह बघितला, आम्हाला देखील मन भरून आलेलं आहे. खरंच महानगरपालिका गेले चार वर्ष झाले लेट होते.
हं.
एकोणीसशे दोन हजार सतराला हे महापालिका झाली होती. दोन हजार ते दोन हजार बावीसला महापालिका व्हायला पाहिजे, पण तब्बल नऊ वर्षानंतर ह्या ठिकाणी महापालिका होत आहे. फार मोठा गॅप आहे, पण तरीही लोकांचं प्रेम, आशीर्वाद, कामं जे केले त्या कामाच्या बळावर लोक ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला विन करतील. माजी महापौर हरिभाऊ यांना जवळजवळ चार इलेक्शनचा अनुभव आहे, माझी सहावी टर्न आहे, मला अनुभव आहे.
बरं.
हे दोन आमच्या भगिनी नवीन आहेत, पण राजू अलकोड यांचं ह्या भागामध्ये अतिशय चांगलं काम आहे.
हां.
माझ्या भागामध्ये गणेश अप्पाचं काम आहे. त्यामुळे त्यांचे त्यांचे लोक ह्या ठिकाणी जोडले गेलेले आहेत आणि त्या लोक जोडले गेल्यामुळं ते लोक पूर्ण प्लॅनिंग करतात कुठं न्यायचं आहे, काय न्यायचं आहे. आणि त्यांचा उत्साह बघितला तर खरंच आयुष्यात जर काय आपल्याला मिळालं असेल ते लोकांचं प्रेम मिळालं आहे असं म्हणायला अवघड ठरणार नाही. आणि मला खात्री आहे प्रभाग पंधरामध्ये चारही नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे विचार निवडून येतील.
अ, सर, कसं आहे की अ, म्हणजे तुम्ही इथली तर निवडणूक लढवताच आहे, पण शहराची पण एक जबाबदारी तुमच्यावरती आहे.
हे माझं काम पूर्ण
तर सोळा तारखेला चित्र कशा पद्धतीचं असेल?
महाविकास आघाडी या ठिकाणी सत्तेवर येईल. आपण बघताय की भारतीय जनता पार्टी जवळजवळ चौदाशे अर्ज आले होते आणि फक्त शंभर लोकांना ते तिकीट देऊ शकले. तेराशे लोक हे वंचित आहेत तिकीट न दिल्यामुळं आणि नाराज आहेत. त्या तेराशे एका कार्यकर्त्या शंभर जरी लोक नाराज झाले, किमान दहा हजार लोक हे सध्याला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतायत ते दहा हजार म्हणजे एक लाख लोक झाले. एका माणसानं दहा घरे जरी घरं ठरवलं करायचं, एक लाख लोक ह्या ठिकाणी नाराज आहेत. तुम्ही बघता की भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक येत आहेत, प्रदेशचे लोक येत आहेत आणि त्या मिटिंगला कोणी जायला तयार नाही. जे ही अशी अवस्था ह्या ठिकाणी झाले आणि बघताय पालकमंत्र्याला देखील या ठिकाणी रिस्पॉन्स मिळत नाही. तिन्ही आमदार तुम्ही आता बघताय की एकमेकाला बोलत नाहीत आणि ज्याच्या त्याच्या मतदारसंघातले तिकीट कट झाल्यामुळं अनेक लोक त्या ठिकाणी नाराज आहेत. ह्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे.
अ, महाविकास आघाडीच्या प्रचारादरम्यान आता आम्हाला काही उमेदवारांनी सांगितलं की आम्हाला भाजपाचा छुपा पाठिंबा मिळतोय. अ, तुमचा अनुभव काय की इथेही तुम्हाला भाजपचा छुपा पाठिंबा मिळतो असं म्हणायचं का?
शंभर टक्के जे लोक नाराज झाले आहेत, त्यांना तिकीट मिळालं नाही, ते उघड उघड आमच्यावर फिरालेले आहेत आणि त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि काय गोष्टी तुम्हाला रिझल्ट झाल्यावर कळेल की शंभर टक्के या ठिकाणी लोकांचा कौल आमच्याबरोबर आहे.
येस. अरे भाई, आता चेतन भाऊनी सांगितलं की इतका मोठा सगळा अनुभव निवडणुकीचा आणि पालिका कारभाराचा, जेव्हा हे पुन्हा पालिकेत पाऊल टाकायचं आहे, कशा प्रकारचं एक विजन डोळ्यासमोर आहे आणि प्रभागाबद्दलची खात्री कशा प्रकारे?
साहेब, तुम्हाला माहीत आहे, स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत काँग्रेसची सत्ता आणि काँग्रेसचेच नगरसेवक या ठिकाणी आलेले आहे आणि काँग्रेस हा बालेकिल्ला आहे. आता चेतन भाऊनी सांगितल्याप्रमाणे लोकांचा एवढा प्रतिसाद आहे, लोक आमची वाट बघायला लागले. अरे आम्ही तुमचीच वाट बघतो, तुम्ही कधी येणार, कना येणार आम्हाला.
रागाला नारळ हा पेढे
अरे आम्ही काल, आता कसं आहे, फार उशीर झाला
हो.
काल वेळ मिळाला नाही.
आणि सर्व होम टू होम करायला लागलो, तर लोक हार आरती करण्यासाठी आम्हाला आमच्यासाठी थांबले होते.
हो.
म्हणले अरे कालचे तुमचे हार असेच पडलेले आहे, असं लोक सांगायला लागले.
हो.
काल तुमची वाट बघितलं, दहा साडेदहा अकरा वाजले. म्हणून आम्ही परत लोकांना पण कार्यकर्ते एवढे कार्यकर्ते आम्ही न बोलवता आम्हाला जिथं आम्ही चारी कॅन्डिडेट दिसेल काँग्रेसचे, सर्व लोक येऊन आमच्याबरोबर फिरायला लागले आणि लोक पुढं पुढं जाऊन हिरिरीने भाग घेऊन लोकांना सांगायला लागले की आपले काँग्रेसचे उमेदवार आले.
साहेब तुम्हाला सांगतो खरं, ही इलेक्शन लोकांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यामुळं प्रचंड म्हणजे लोकांचा आम्हाला आशीर्वाद आहे.
त्याला एवढं खरं हे खरं आहे
लोकच ह्या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टी या ठिकाणी बॅकफूट आहे सोलापूर शहरामध्ये.
आणि भाई तीच म्हणजे तेच विचारायचा मुद्दा म्हणजे तो काही वातावरण बदललं असं म्हणायचं का? म्हणजे जे काही भाजपाची हां
शंभर टक्के. तुम्ही बघितलं साहेब, भाजपने परवा फॉर्म भरताना तुम्ही बघितलं, ए बी फॉर्म देताना त्यांनी पंधरा वीस मिनिटं उशिरा आले. तुम्हाला सांगा, त्यांनी असं बोलतात की आम्ही रिसिव्ह काय म्हणतात रिसिव्ह घ्यायला आलो होतो.
हां
एक अध्यक्षाने एक आमदार रिसिव्ह घ्यायला येऊ शकतात का? तुम्ही तुम्ही पत्रकार आहे, खरं म्हणजे तुम्ही त्याचा लोकांसमोर ते तुम्ही ते खुलासा करा. पारदर्शक ज्याला आपण म्हणतो, पत्रकारिता हे चौथा स्तंभ आहे जगातला.
तर तुम्ही खरं म्हणजे तुम्ही ते आवाज उठवायला पाहिजे होते की
ते कुठली भीती वाटते भाजपाला या सगळ्यातून?
भाजपला त्यांनी बघितले की त्यांचं जे काय म्हणतात त्याला, लोकांना जे चिटिंग करायला लागले, लोकांना जे फसवणुकीचं काम आहे, मी हे करतो, उड्डाण पूल करतो, हे कामं करतो, स्मार्ट सिटीचे राहिलेले कामं पूर्ण करणार असं, आणि दररोज पाणी पुरवठा देतो, हे जे मागचं जे त्यांचा अजेंडा होता एकही सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. त्याचा फायदा नक्कीच काँग्रेस पक्षाला होईल.
भारतीय जनता पार्टीचं जर काम असलं असतं, ह्या शहरात ते काम केले असते तर पंच्याहत्तर उमेदवार नवीन घेतले असते का?
लो
काँग्रेस पक्षाचे घेतले, शिवसेनेचे घेतले, राष्ट्रवादीचे घेतले, तर भारतीय जनता पार्टीने खरंच इथं काम केलं असतं मग आमचे नगरसेवक पळवण्याचं त्यांना काय?
आमचेच उमेदवार मग त्यांचे नाही का का?
त्यांचा त्यांना वेळेवर बजेट करता आलं नाही, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन नेमता आलं नाही, झोनची निर्मिती करता आली नाही. दररोज पाणी देतो म्हणले तर भर पावसाळ्यात पाच दिवसाआड पाणी. सोलापूर शहराला सांगितलं उड्डाण पूल देतो, देऊ शकले नाहीत. काय त्यांच्याबद्दल बोलणार आहे तो लोक? ते काय तोंड दाखवणार त्या शहरामध्ये? भरगच्च असं त्यांचा अजेंडा आहे, लोकांना अमुक देतो तमुक देतो, काय देऊ शकले नाहीत हे लोक. त्यामुळे त्यांना भीती आहे पडाची. त्यामुळे असे नगरसेवक सगळे पळवून न्यायचे आणि आयता माल रेडी माल त्या ठिकाणी न्यायचा. पण तुम्हाला सांगतो, आज पण जे पक्ष बदलल्यात, नाही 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 जे बघा पक्ष बदलल्यात लोक अशा लोकांना थारा देत नसतात.
पण जी त्यांनी पावलं उचलली त्याला प्रतिसाद कसा?
आजपर्यंत अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळं ह्या ठिकाणी शहरामध्ये तुम्ही बघा, निश्चित महाविकास आघाडी ह्या ठिकाणी येणार आहे.
या भागात आपल्या इथं पूर्वीपासनं काँग्रेसच आहे इथं, म्हणजे इथं. मग आता जे आम्ही इथं भाजप इथं नव्हतंच, मग आम्ही जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून आम्ही भाजपचे कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते. मग ते त्यांनी त जे निष्ठावंत कार्यकर्त्याला त्यांनी ब बाजूलाच ठेवले. त्यामुळं आज बी जे पीला जे भीतीचं वातावरण जे निर्माण झालं आहे त्या पक्षामध्ये, फक्त आणि फक्त जे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून जे म्हणजे आयात घेऊन त्यांना जे मत तिकीट दिलेलं आहे, त्यामुळं शहरात पूर्ण वातावरण गढूळ झालेलं आहे. शहरात जे पूर्ण वातावरण ग गढूळ झालेलं आहे, त्यामुळं त्यांना ते भीतीचं निर्माण झालेलं आहे. आणि या भागात आता पूर्ण पॅनल टू पॅनल पूर्ण चारी चारी आतच येणार आहे.
बरोबर.
काय
आणि पूर्णपणे आत्मविश्वास आहे काँग्रेसच्या बरोबर,
हो, पूर्णपणे आत्मविश्वास आहे. मागच्या वेळी बी इथं जे चारी जे पॅनल आलं होतं ती फक्त काँग्रेसचं चालू होतं.
काँग्रेस
चेतन भाऊ नरोटे यांचं ते ताकद होती ती, त्यामुळं ते पूर्ण पॅनल आलं होतं. त्यावेळी आम्ही बी आरिफभाई बी होतोच इकडं बी जे पीमध्ये. परंतु कसं आहे माहिती आहे का, ही जे लोक जे गेलेले आहेत इकडं भाजपमध्ये, ती आमच्या गल्लीत बी कुणाला पटलेलं नाही आहे. काय
म्हणजे
शहरात वातावरण खराब आहे.
शहरात बी, शहरात तर वातावरण पूर्ण ग गढूळच झालेलं आहे.
लोकांना पटले.
त्यामुळं इथं पूर्ण चारी चारी काँग्रेसच येणार.